किती दिवसानंतर मच्छी घेतली आम्ही. मच्छी मच्छीवाल्याला फोन करतोय.
तुळशी की गली में
ठीक है, ठीक है दादा.
मंदिर के इधर से अंदर जा.
अरे बोलते, अरे मला दे फोन.
हा मच्छीवाला आहे, याच्याकडनं मच्छी घेत जा.
अशी कुकावाले अशी कुणाला कशी.
Guys, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तर तुम्हाला सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आजचा व्लॉग, आज तर आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे सॅटर्डेला आहे निर्वीची शाळा पूर्ण दिवस, कारण की दोन दिवस सुट्ट्या मिळाल्या होत्या मॅडमला आमच्या. सो त्याच्यामुळे शाळा ठेवलेली आहे फुल डे. आणि मी गेली होती पी टी आय मीटिंगला. पी टी आय मीटिंगला गेले होते तर तिला रेडी करून गेले होते, चारणं भरून डब्बा बिब्बा सगळं करून गेले होते, फक्त तिला घेऊन जायचं होतं. तर मॅडमने मॅटर केलंच. आणि वाजले होते पंधरा दो बारा पंधरा झाले होते आणि मी तिथून बारा दहाला निघाले, दहा मिनिटात पोहोचले. अर्ध्या ताईनी घेऊन आले जाऊबाईंनी मला तिला. मग तिथून कलेक्ट केली, परत तिला शाळेत सोडली साडेबारा वाजेपर्यंत आणि पुन्हा रिटर्न आली. तिला म्हणे मला मम्मी नाही तर पप्पाच पाहिजे सोडायला. तो आजचा मॅटर झाला. जेवण करून गेले होते, डाळ भात वरण भातच होता साधा, कारण की तब्येत बरी नसल्या कारण खायची काही चव लागत नव्हती, म्हणून मिरच्यांचा ठेचा केला होता हिरवा. जेवण वगैरे झालंय, तेवढ्यात घेतली लाईव्ह. लाईव्ह घेतली तर लाईव्हमध्येच मच्छीवाल्याचा आवाज आला. तर म्हटलं बाई खूप दिवसानंतर मच्छीवाला आलाय, तर आपण जाऊन मच्छी घ्यावी, कारण की लिटरली मी दोन तीन दोन महिन्यानंतर मी आज मच्छी घेतली असेल, ते पण मिळाली काय मला बोंबील, ते पण इतके बारीक बारीक आहेत ना अंगाने. बघू आता त्याचं काय करता येईल तर. आणि त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. बोंबील घेतलेले आहेत, ते पण पन्नासशे घेतलेत, बट लिटरली चांगले आहेत आणि फ्रेश आहेत. आणि तो रेग्युलर येतो, बट तो म्हणतात ना जशी मिळेल मच्छी तसं तो येतो तो मच्छीवाला पण. तर घेतली मी मच्छी, बघू तो व्हिडिओ देखील त्याच्याकडनं घेतले. मला मला हे घ्यायचे होते कारण कोळंबी, पण कोळंबी शंभरशिवाय तो देत नव्हता आणि पन्नासशे मी बोंबील घेतलेले आहेत. तर थोडंसं कालवण पण करते, सर्दी झाल्यामुळे थोडंसं टेस्ट पण करते आणि त्याचबरोबर फ्राय पण करते मच्छीला. बोंबील आहेत तर मी दाखवते, साफ करून घेते, फ्राय करायला ठेवते आणि लिटरली मसाला वाटण पण करून घेते. ठीक आहे, चला तर मग. बाई मच्छीवाला आलाय.
हा.
काय असायचं?
बघ, एकाला एक करतो, एकाला एक करतो, असा मॅटर करतो ना.
बघायला या पाहिजे तर. हो, मोठी आहे लालवाली. अरे भाऊ. या तुम्ही तिथं.
मला पन्नासची कोलबी पण दे.
पन्नास कोलंबी नाही आता दादा.
आले.
असं का करतो?
चौका
चौका नहीं चाहिए.
मला बघू द्या किती देते तो आता.
हा मग बरोबर करते. मच्छी लिया हमने, मच्छी.
बोंबील आलं तर काय झालं? मी शंभरची कोलंबी दिली म्हणा.
काय वाटते?
नको बाबा, ते बोंबील तिला दिले ना त्याने.
अच्छा ते मम्मी घे ना
नाही नाही
हे शंभर रुपयाची.
मोठा मोठा कोलंबी, चांगला मोठा मोठा कोलंबी बाबे
नको. अरे नको, मला मच्छीच नको.
घे ना.
नाही नाही.
चांगलं काय ते बाई साफ करून एवढीच ठेवते.
काय करणार?
हॅलो, मच्छीवाला आलाय.
ब्रुनो, तुला काय पाहिजे ब्रुनो? मच्छीवाले. खाली कपडा घेतलाय कारण की लादीवर सांडलं नको, वास मारायला नको. आणि मी आत्ताच बनवून घेते. आता वास पण ना खूप खमसटान येत आहे. जास्त वेळ मी बसली होती तिकडे दादांच्या इथे, त्याच्यामुळे त्याला साफ करते आणि बनवूनच घेते. संध्याकाळी जायचं आहे प्रवचनाला, तर ते ऐकायला पण जायचं आहे <coughs> त्याच्यामुळे. तर आपल्याला हे एवढे भेटलेले आहेत बोंबील, ठीक आहे. एवढे काही मोठे नाही आहेत, सो मला त्याला साफ करून डायरेक्ट जसे आहेत तसेच बनवावे लागतील, कारण की शिजल्यानंतर ती एवढीशी एवढीशीच होणार आहेत. सो असं जे काही भेटलं ते पन्नास रुपयामध्ये एवढे ठीक आहे. आता मी आता साफ करते आणि मग तुमचे शेअर करते. चला तर बाय. सो अशा प्रकारे मच्छी साफ करून झालेली आहे, कचरा याच्यामध्ये काढून ठेवलेलं आहे मी. मच्छी झाले साफ, आता याला चांगले धुवून घेते आणि वाटपाची तयारी करून घेते. मी घेतलेली आहे मच्छी फ्राय करण्यासाठी मसाला वगैरे लावून घेतलेला आहे, हळद मीठ मसाला आणि थोडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रवा मी यूज करत नाही, त्याच्यामुळे घेतलेला नाही आहे. आणि इकडे फ्राय करायला टाकलेली पण आहे चार पाच पीस, ठीक आहे, लसणीच्या पाकळ्यांबरोबर. सो इकडे वाटणचं पण झालेलं आहे रेडी. याला मिक्सरला लावून घेते. टोमॅटो घेतला आहे कारण की मला इकडे हे नाही आहे, कोकम टाकायला नाही आहे, त्याच्यामुळे टोमॅटो लाल असं पिकलेलाच टाकलेला आहे मसाल्यामध्ये. आणि ते कालवण पण घालून घेणार आहे आणि लगेचच भात पण चढवून घेणार आहे. म्हणजे असं जेवण मी लवकरच प्रिपेअर करून ठेवते, म्हणजे संध्याकाळी प्रोग्रामला जायचं ते पटकन होऊन जाईल. ठीक आहे, तर चला याचं वाटण करून घेऊया आणि लगेचच चुलीवरती घालून घेऊया. तेलामध्ये कढीपत्ता पण नाही, कोथिंबीर पण नाही आहे, कारण की दुपारचा टायमिंग आहे, का आणायला गेलेलो नाही आहे मी, त्याच्यामुळे मी तेल टाकल्याने वाटप जे वाटलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करणार आहे. तेजपत्ता बघते आहे का, तो टाकून मग फोडणी देणार आहे. ठीक आहे, तर चला तर मग ते टाकलं आहे तेजपत्ता, आता मी टाकते वाटप. मसाला चांगला भाजून घेते तेलामध्ये आणि त्यानंतर ॲड करू आपण. ठीक आहे, यात हळद, मसाला, मीठ, घरचा मसाला, गरम मसाला आणि फिश मसाला हे सगळे ॲड करते. तिखा लाल पावडर, रेड चिल्ली ते पण ॲड करते. आणि बघू इकडे मी लाल तिखट मसाला, हळद, मीठ आणि घरगुती मसाला असा ॲड करून घेतलेला आहे. ठीक आहे, खूप दिवसानंतर बोंबलाचं कालवण बनवते मी. ठीक आहे, इकडे फ्राय होते मच्छी आपली, काही पलटलेली नाही आहे अजून, ती चिटकूनच राहते, होत नाही आहे म्हणजे व्यवस्थित ती शिजलेली नाही आहे म्हणून, त्याच्यामुळे ह्याला काही जास्त मी दिवसत नाही आहे, नाहीतर तुकडे व्हायचे. पण लसणीच्या फ्लेवरने तर वास तर खूप छान येतो आहे. बघू आता थोडी पलटी करूया. ठीक आहे, थोडी गजगजीतच आहे. फायनली मच्छी आपली कुरकुरीत झाले का बघूया आपण, चेक करूया. <clears throat> कुरकुरीत काय, थोडीशी करपलेली पण आहे, थोडीशी बाहेर गेले होते मी असं, त्यानिमित्ताने काय होईना थोडीशी मस्तपैकी फ्राय झाली. इथे सगळं तर आटून गेलेत पाणी. इकडे मच्छी ॲड केलेली आहे मी, वरून टाकलेली आहे. शिजायला काय जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण की बोंबील आहे, बिचाऱ्याच्यात जीवच नसतो, आधीच तो सुकडा बोंबील असतो, त्याच्यामुळे काय जास्त वेळ लागणार नाही आहे. टाकलं आहे आणि तो शिजून पण रेडी झालेला आहे. सो थोडासा अजून हे होऊ द्या आणि मग आपण थोड्या वेळाने गॅस बंद करणार आहोत. ठीक आहे. इकडे मच्छी पण करपलेली आहे बिचारी माझी, ती पण वाट बघते की काढ भाई काढ मला. ठीक आहे, मी आता तव्यातून काढते आणि किचन वगैरे पुसून घेते छानपैकी आणि लादी सगळी साफ करून घेते. ठीक आहे, चला तर मग. हे क्लीन झालेल्या सगळा कट्टा वगैरे साफसफाई करून झालेली, मच्छी पण इथे थोडीशी करपलेली आहे, बट असो फ्राय तर झालेली आहे करून. आणि माझी पण तयारी झालेली आहे, लादी वगैरे झाले क्लीन करून, फरशी पुसून झालेली आहे, पण झाले रेडी. आता मला जायचं आहे निर्वीला आणण्यासाठी. ठीक आहे, तर मी चालले स्कूलला. वाजले आता पाच बरोबर. म्हणजे जसं मॅनेजमेंट केलं होतं की माझं एवढ्या वेळामध्ये एवढं होईल, मी इकडे जाईन तिकडे जाईन, हे करायचं ते करायचं, सगळं बरोबर टायमाच्या आत झालेलं आहे. पाऊस पण पडतोय, तर मला व्हिडिओ शूट करायला मिळेल की नाही माहिती नाही. मी तिला आणायला जाणार आहे, आता पाच मिनटं बाकी आहेत. सो जरासं पाणी वगैरे घेते आणि रिलॅक्स होते आणि जाते निर्वीला आणायला. ठीक आहे, सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.